गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये 85,000च्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये 25,000चे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त 20 एप्रिल ते 30 जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. 7719047007, Sangamner.
Jammu काश्मीरच्या पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणाव वाढलाय. सैन्य दलात कामावर असलेल्या तसेच सुट्टीसाठी गेलेल्या सर्व सैनिकांच्या सुट्ट्या रद्द झाल्यात, कारण सध्या भारत पाकिस्तान युद्ध सुरू झालंय. संगमनेर तालुक्याच्या आश्वी खुर्द येथील जवान राजेंद्र दरेकर हे सुट्टी घेऊन आपल्या गावी आले होते. तर सुट्ट्या रद्द झाल्यामुळे ते पुन्हा आपल्या पोस्टिंगवर जाण्यासाठी निघाले होते. तेव्हा ग्रामस्थांनी तसेच त्यांच्या परिवारानं त्यांना हसत निरोप दिला. यावेळी माजी सरपंच म्हाळू गायकवाड, उपसरपंच बाबा भवर, माजी उपसरपंच संजय गायकवाड यांसह ग्रामस्थ आणि परिवाराची हजेरी होती. जवान राजेंद्र बाळासाहेब दरेकर हे 2011 साली इंडो तिबेटियन बॉर्डर पोलीस फोर्समध्ये भरती झाले असून त्यांनी पंजाब, लेह लद्दाख, आसाम, तामिळनाडू या ठिकाणी देशसेवा केली आहे आणि गेली 3 वर्षांपासून जम्मू काश्मीरच्या श्रीनगर या ठिकाणी कॉन्स्टेबल GD या पदावर ते कार्यरत आहेत. 8 दिवसांपूर्वी ते 1 महिन्याच्या सुट्टीवर गावी आले होते. मात्र सध्याचं भारत पाकमधील तणावाचं वातावरण पाहता सर्व सैनिकांच्या सुट्ट्या रद्द झाल्यामुळे जवान राजेंद्र दरेकर हे पुन्हा दिल्लीकडे रवाना झाले.
आपल्या देशावर खरोखरच अतिशय मोठं संकट उभं राहिलेलं आहे आणि ह्या वेळेस सर्व गावांनी कुठल्याही पार्टीचा असो, कुठल्याही धर्माचा असो किंवा कुठल्याही याचा असो, आज आपल्याला एकीनं उभं राहणं फार गरजेचं आहे. आणि त्यानंतर आपल्या गावातून युद्धभूमीवर जो सैनिक आहे, जो जाणार आहे, सुट्टी काढून आलेला राजेंद्र दरेकर हा माझा विद्यार्थी पण आहे आणि आमच्या नातवांचा तर शिष्य पण आहे. खरोखरच युद्ध म्हणजे आज हे तिथं उभे म्हणून आज आपण इथं शांततेने झोपतो, हे लक्षात ठेवा. आणि ज्यावेळेस यांच्यावर संकट येतं त्यावेळेस आपण सर्वांनी एकीनं म्हणजे कुठलाही विचार न करता यांच्या मागं आणि यांच्या परिवाराच्या मागं उभं राहणं फार महत्वाचं आहे.
आपल्या गावचे भूमिपुत्र राजेंद्र बाळासाहेब दरेकर हे गेली 10 वर्षापासून आपल्या देशाची सेवा करतायत आणि ज्या ठिकाणी ती सेवा करतात ते जम्मू काश्मीर श्रीनगर त्यांचं हेडक्वार्टर आहे. आणि आज आपल्या देशात एक युद्ध सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. पाकिस्तान भारत रात्रंदिवस हल्ले चालू झालेले आहेत. भारतातल्या सर्व सैनिकांच्या सुट्ट्या रद्द केलेल्या आहेत. 8 दिवसापूर्वी ते सुट्टीवर आले होते आणि रात्री त्यांना मेसेज आला, आज त्यांना तातडीनं ड्युटीवर हजर होण्याचे आदेश आलेले आहेत. तर आपल्या गावातून ते सध्या श्रीनगरला जात आहेत त्यांच्या हेडक्वार्टरला. आपल्याला अभिमान असावा, कारण की जिथं मेन युद्धाचं क्षेत्र आहे त्या ठिकाणी ते जात आहेत.
गावकऱ्यांचे मनापासून खूप आभार मानतो. तुम्ही लोकांनी आज जे माझ्यासाठी केलं त्यातून मला नक्कीच काहीतरी प्रेरणा मिळेल आणि भविष्यात जेव्हा आम्ही ट्रेनिंग करतो, प्रत्येक सैनिक जेव्हा ट्रेनिंग करतो, प्रत्येक सैनिकाचं स्वप्न असतं की आपल्या 20 वर्षा सर्व्हिसमध्ये, 40 वर्षा सर्व्हिसमध्ये एकदा तरी असा मौका आला पाहिजे की आपल्याला लढायचा चान्स भेटला पाहिजे. हे आज माझ्यासाठी खूप भाग्य आहे का मी अशा ठिकाणी चाललो ड्युटीला का तिथं मला लढायचा चान्स भेटू शकतो. असंच तुमचं प्रेम आणि आशीर्वाद माझ्यासोबत राहू द्या.
ऑपरेशन सिंदूरचा भाग होण्यासाठी माझे पती राजेंद्र बाळासाहेब दरेकर यांना संधी मिळाली आहे, याबद्दल आनंद होतोय. पाकिस्तानी अतिरेक्यांनी जम्मू काश्मीरमधील पहलगाम हल्ल्यात अनेक निष्पाप भारतीयांना मारलंय. त्यांचा बदला आता भारतीय सैनिक घेत आहेत. सर्व सैनिकांना माझ्याकडून विजयासाठी शुभेच्छा, असं जवान राजेंद्र बाळासाहेब दरेकर यांची पत्नी कल्याणी दरेकर यांनी म्हटलंय. Vaibhav Tajane, C news Marathi, Ashvi. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.